लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, vidharbhaच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर U C N news वर.
निवडणूक प्रचारासोबतच नागपुरात आता राजकीय आरोप प्रत्यारोपांनाही सुरुवात झाली आहे. काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर हल्लाबोल करत आहेत. नागपूरचे माजी खासदार विलास मुत्तेमवार आणि लोकसभा निवडणुकीचे उमेदवार विकास ठाकरे यांच्यावर आरोप करत भाजपनं तक्रार दाखल केली. यावर काँग्रेसनं उत्तर दिलंय. पंतप्रधानांनी जाहीर सभेत केलेल्या वक्तव्याबाबत माजी खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. या तक्रारी संदर्भात मुत्तेमवार यांनी प्रसिद्धी पत्रक जारी करून आपली भूमिका मांडली. नागपुरात काँग्रेस उमेदवाराला मिळत असलेलं जनसमर्थन पाहता भाजप घाबरला आहे, असं मुत्तेमवार म्हणाले. मुत्तेमवार यांनी आपल्या घराबाहेर भाजप युवा सेनेनं केलेली निदर्शनं म्हणजे आचारसंहितेचा भंग असल्याचं म्हटलं आहे. तर या भूमिकेवर देखील नाराजी त्यांनी व्यक्त केली. तर दुसरीकडे भाजप शहराध्यक्ष बंटी कुकडे यांनी काँग्रेसच्या सोशल media हँडलवर पोस्ट केलेल्या व्हिडिओबाबत तक्रार दाखल केली आहे. यावरून देखील काँग्रेसनं भाजपवर निशाणा साधला. एकूणच सुरू झालेल्या राजकीय घडामोडींमुळे राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे.